नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Manisha swapnil kare या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आजचा ब्लॉग. मी ना आता उसळ उकडत टाकली, तोपर्यंत बाहेर कोणीतरी आलंय, तर ते म्हणे पाणी दे, तर पाणी दिलंय. आता चहा ठेवला त्यांच्यासाठी. चहा झालाय, तर चला मी त्यांना दोघांना चहा नेऊन देते.
बघा तर मित्रांनो, या कुत्र्यानं बघा किती मोठा उंदीर पकडून आणला आज. डायरेक्ट दिसतोय प्रत्यक्ष मोबाईलमध्ये. किती मोठा उंदीर आणला धरून बघा. माझ्याकडून मोबाईल हल्ला जातोय थोडासा, आता दिसेल बघा एकदम. पायापाशी तिथे ठेवलेला आहे त्याने. तेव्हा तेव्हा हातात तोंडात पकडलाय बघा आता.
काळी भाजी बनवायची आहे, तर मी खोबरं, लसूण, आलं, डाळ भाजवून घेतली. तर चला आता मी एवढं दळून आणते. चला मी थोडासा काय ना आंबारी मसाला घेतलाय दोन चमचे, थोडासा घरगुती मसाला घेते एक चमचा, थोडीशी लाल तिखट टाकते, थोडीशी हळद, सगळे मसाले मिक्स.
पटापटा.
कढीपत्ता टाकलाय मी आता. त्यानंतर आहे ना मसाले टाकून घेते. मसाले काढले होते मी ते, त्यानंतर मसाले टाकून घेतले.
हम्म.
त्यानंतर दळलेला मसाला टाकला त्यात. दळलेला मसाला मिक्स करून घेतलाय.
केलाय चालू आता इकडं भाजी तवर उकळत त्यावर.
मसाल्याला मस्त आता तेल सुटायला लागलंय, मसाला परतलाय. त्यात उसळ टाकून घेऊ आपण उकडलेली.
वरून आता पाणी घालू. आपल्या भाजीला हळूहळू तरी यायला लागली आहे, तर मी वरून आहे ना थोडी कोथिंबीर टाकून घेते, कारण मी आधी नव्हती टाकली. चला आता मी मीठ टाकून घेते. उसळीला बघा किती मस्त उकळी येते. मी आता इकडे लगेच भात लावून घेतलाय कुकरमध्ये.
बघा तर आता मित्रांनो हिच्या पोळ्या चालू आहे.
स्वयंपाक करत त्यांची देवपूजा वगैरे आवरलाय. बघा भाजीला किती मस्त तरी आली आहे. भात केला इकडं, पोळ्या केल्या आहे. चला आता आम्हाला जेवण करायचंय, या जेवण करायला.
चला तर मित्रांनो, आज आमची भांडी कुंडी आटपली आहे. मंडळी जास्त जाम झाली, दोन दिवसापासून आजारी पण आहे. आणि
बघा बाहेर येऊन मोबाईल बघताय, मी घरामध्ये आवाज देते.
येऊन आटपले, आता झोपू राहिलो आम्ही. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका.
तोपर्यंत.